सांगा की थोडं माहिती सांगा आता ह्याची.
चालू का चालू? ही आपली गाडी स्पेशल आपण शेतकऱ्यांसाठी कंपनीनं बनवलेली आहे आणि शेतकऱ्याला सकाळी शेतीत जायला लागतं, त्यासाठी या गाडी वापरतो.
हं.
परत दूध घालायला जायला लागतं, परत वैरण आणायला लागते, यासाठी त्याचं डेली शंभर ते दीडशे रुपयाचं पेट्रोल जात असते. यासाठी कायनेटिक कंपनीनं इलेक्ट्रिक इलुना काढलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही दोन युनिटमध्ये गाडी आपली एकशे पंचवीस किलोमीटर रेंज देते. त्यामुळे त्याचं कमीत कमी दिवसाचं दीडशे किलोमीटरचं पेट्रोल वाचतं आणि असं मिळून त्याचं महिन्याचं कमीत कमी साडेचार हजार रुपये त्याची सेव्हिंग होते.
हो.
आणि ह्याला तीन वर्षे वॉरंटी येते बॅटरी, मोटर, कंट्रोलर, चार्जरला सगळ्याला. त्यामुळे शेतकऱ्याच्या दृष्टीने एकदम अत्यंत फायदेशीर आहे. मल्टिपल यूज होतो गाडीचा.
आणि ती वैरण वगैरे आणायची म्हणलं तर कशी आणायची?
वैरण आणायची म्हणली तर सीट ते व मागचं ब्रॅकेट काढायचं आणि तिथं वैरण ठेवायची.
हो, हां. ही पण आहे तर ही पण आहे तशी. हे मार्केट मर मार्केटला वगैरे फळ पा पालेभाज्या.
मार्केटला त्याचा स्व स्वतःचा माल स्वतः घेऊन जाऊ शकतो, काय फळं, भाजीपाला किंवा काय असेल.
जाऊ शक
आणि याची ऑन रोड प्राइस किती आहे?
ह्याची सर आपलं बेसिक मॉडेल आता कृषी प्रदर्शनासाठी स्पेशल ऑफर आहे आपली, ऐंशी हजार रुपयेपासून चालू आहे आपलं.
हां.
ऐंशी हजार रुपये, नव्वद हजार रुपये आणि ब्याण्णव हजार रुपये असे तीन मॉडेल आपल्याकडे आता अवेलेबल आहेत.
याच पण
ह्याची ह्या गाडीची किती प्राइस आहे ह्याची?
या गाडीची सर मॅगव्हीलमध्ये येते, tubeless tyre, L E D light आणि कलर डिस्प्ले. ही तुम्हाला आत्ता कृषी प्रदर्शनमध्ये नव्वद हजारला भेटते ऑन रोड, पासिंग इन्शुरन्स सहित.
अगदी अ, म्हाताऱ्या माणसांपासनं कोणीही चालवू शकत.
हो, कोणीही चालवू शकते. आणि गाडीचं वेट आहे सर फक्त पंच्याण्णव किलो वेट आहे, त्यामुळं स- सगळ्या अगदी लेडीज लोक पण चालवतात.
चालू
मार्केट प्लेसला तुम्हाला गाडी माल वगैरे नेण्यासाठी एकदम उत्तम गाडी आहे.
हलकी दिसते ना.
आणि चार्जिंगचं किती प्राइस आहे हे चार्जिंग?
ह्याचं चार्जिंग सर टाईम चार तास आहे आणि दोन युनिट लाईट जळते फक्त. पंधरा रुपयेमध्ये तुमचं साधारणतः दोनशे रुपयाचं पेट्रोल वाचतं.
चांगलं.
आणि किती तास ॲव्हरेज किती?
ॲव्हरेज सर कंपनीचं एकशे पंचवीस आहे, रोडवर साधारणतः नव्वद ते शंभर किलोमीटरचं ॲव्हरेज मिळतं गाडीला.
सर, प्राइस किती on road?
On road price sir याची नव्वद हजार रुपये आता ऑफर प्राईसमध्ये.